नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. लोकपत यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. नेवासे तालुक्यातल्या घोडेगाव या ठिकाणी हे जे गाव आहे हे राज्यात प्रसिद्ध आहे. घोडेगाव बाजार म्हणून हा घोडेगाव जनावरांचा बाजार हा संपूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. मात्र घोडेगाव हा तालुका व्हावा यासाठी गेल्या दहा वर्षांपासून अ, अथक प्रयत्न करत असलेले आपल्या सर्वांच्या परिचयाचे सुधीर नाथाभाऊ वैरागर हे आज आपल्याशी अ, संवाद साधणार आहेत या विषयावर. तर सुधीर भाऊ, मला प्रथमतः सांगा, ही जी प्रक्रिया आहे घोडेगाव तालुका निर्मितीची, ह्या तुम्ही यामध्ये दहा वर्षापासून अ, तुमचा पाठपुरावा सुरू आहे, तर कशी सुरुवात झाली या प्रक्रियेला? तुम्ही कशा पद्धतीने वाटचाल सुरू केली आहे?
तर पत्रकार साहेब, काय झालं, तेरा चौदा <clears throat> या वर्षामध्ये एक विभाजनाचा प्रश्न मार्गी लागलेला होता. एक त्या संदर्भात अनेक बातम्या येत होत्या आणि त्या तेरा चौदाला मी त्या तालुक्याची मागणी केलेली आणि त्याच्यानंतर दोन दोन हजार चौदापासून तर आत्तापर्यंत त्या विषयाशी माझा पाठपुरावा सुरू आहे. अशा पद्धतीचं तुम्हाला सांगू शकतो.
तर आता ती जी प्रक्रिया आहे ती कशा कुठल्या स्टेजला आहे, कशा संदर्भात त्या, त्या, त्याबद्दल काय सांगाल सविस्तर, पुढं कशी वाटचाल आहे त्या?
आता थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की ह्या दहा वर्षाच्या प्रक्रियेमध्ये मी आत्तापर्यंत जी स्टेप आहे का ती जी तालुका निर्मितीची जी प्रशासकीय समिती आहे, तर राज्याची सहा डिव्हिजन आहेत, सहा डिव्हिजनचे सहा कमिशनर त्याचे सदस्य आहेत आणि विभागीय आयुक्त कोकण भवन मुंबई हे त्याचे अध्यक्ष आहेत. तर आपला प्रस्ताव हा तीस एक दोन हजार तेवीस रोजी विभागीय आयुक्त नाशिक यांनी त्याला मंजुरी दिलेली असून त्याचे ते त्या समितीचे शासकीय सदस्य आहेत. आता फक्त राज्याचे त्या समितीचे जे अध्यक्ष आहेत की विभागीय आयुक्त कोकण भवन यांनी तो प्रस्ताव कॅबिनेटसमोर प्रोड्यूस करायचा आहे आणि कॅबिनेटसमोर तो प्रस्ताव प्रोड्यूस केल्यानंतर तो अधिकार मंजुरीचा ते संबंधित आपल्या जिल्ह्याचे जे गार्डियन मिनिस्टर आहेत, पालकमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री, त्यांच्या संबंधित तो प्रश्न असू शकतो. आणि एक आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगेन की ह्या प्रक्रियेमध्ये रा आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील जिल्ह्याचे पालकमंत्री असताना त्यांनी त्या तालुक्याची शिफारस केलेली आहे. त्याच्यामुळं जर विद्यमान जर ते मंत्रिमंडळात जर गार्डियन मिनिस्टर असतील तर तो मार्ग अतिशय सोपा असू शकतो.
या प्रक्रियेत तुम्हाला समजा दहा वर्षात पाठपुरावा आहे, त्या कशा काय काय अडचणी आल्या आणि त्या अडचणी तुम्ही कसं सामोरं गेलात?
आता त्या अडचणीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की ही लोकशाही आहे आणि तालुक्याच्या विभाजनाच्या प्रक्रियेमध्ये आपल्या घोडेगाव तालुक्यामध्ये त्रेपन्न गावाचा समावेश प्रस्तावित केलेला आहे. तर ज्यावेळेस मला जिल्हाधिकारी कार्यालयाने एक सगळ्या ग्रामपंचायतीचे ठराव घेण्यासंदर्भात ते पत्रव्यवहार झाला, तर त्यावेळेस ने नेवासा तालुक्यामध्ये जवळपास सत्तेचाळीस ठराव त्या तालुक्यासाठी दाखल झाले. एक ठराव रुपेवाडी तालुका पाथर्डी यांचा तो ठराव दाखल झाला आणि मग उर्वरित जे पाच सहा ठराव त्याच्यामध्ये राहिलेले आहेत, तर सोनई सर्कलमध्ये जवळजवळ पाच ठराव त्याच्यामध्ये आपल्याकडे आलेले नाहीत आणि वडाळा सर्कलमधले दोन ठराव मिळून मिळून जवळजवळ सात ठराव आपल्याकडं यायचे राहिलेले, म्हणजे उर्वरित जवळजवळ अठ्ठेचाळीस ठराव त्याच्यामध्ये दाखल झाले. तर त्या संबंधित ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, ग्रामसेवक त्यांच्याशी आपण सगळ्याशी प्रत्येकाला जाऊन भेटलो, त्यांच्याशी चर्चा केल्या. एक ते दीड वर्षाचा काळ पत्रकार साहेब ते ठराव गोळा गोळा करण्यामध्ये माझा गेलेला आहे. परंतु आपण एक दुत्यांशपेक्षा जास्त ठराव म्हणजे त्रेपन्नचे एक द्वितीयांश समजा पंचवीस तीस ठराव आवश्यक असतील, तर आपण आज जवळजवळ पन्नास एक ठरावाच्या आसपास आलेलो आहोत. आणि ज्यावेळेस तालुक्याची घोषणा होईल आणि अधिसूचना होईल त्यावेळेस उरलेले पाच सात पाच सहा ठरावापैकी ते सुद्धा ठराव आपल्याकडे येऊ शकतात.
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार आता नवीन मंत्रिमंडळाची स्थापना होईल त्यानंतर हा विषय मार्गी लागू शकतो, काय सांगाल या संदर्भात?
हा, मग आता आपण तर अंत अंतिम स्टेजलाच आहेत ना. आपले जे समजा कमिशनर मुंबईचे विभागीय आयुक्त कोकण, त्यांची आता सध्या आपला विषय त्यांच्याशी निगडीत आहे आणि अध्यक्ष म्हणून समजा त्यांच्या अडचणी असतील, इलेक्शनच्या असतील किंवा कोकणपट्टीच्या संदर्भामध्ये समुद्राला आलेलं उधाण असेल की त्यांचे का प्रशासकीय प्रमुख म्हणल्यावर त्या अडचणीला सामोरं त्यांना जावं लागतं, म्हणून ते आपल्याला कारणं सांगतात की बा मला अशा अशा अडचणीत म्हणून तुमचा प्रस्ताव आम्ही देऊ शकलो नाहीत. आता तर काय अडचणी नाहीत, आता इलेक्शन झालं, आचारसंहिता पण झाली, आता कुठल्या काही अडचणी नाहीत, तर त्यांनी तो प्रस्ताव त्या कॅबिनेटसमोर ठेवावा अशी माझी मनापासून अपेक्षा राहील.
नक्कीच सुधीर भाऊ, आपण जो दहा वर्षापासून जो अथक प्रयत्न करताय त्या प्रयत्नांना यश येवो अशी आमची अ, शुभेच्छा आपल्याला. धन्यवाद.